हाय गाईज, खूप टाइमने ब्लॉग काढतोय कारण की उद्या बाबूचा बारसा आहे.
तू एवढा सूर नको लावू.
बारशाला या सगळ्यांनी. बाबूचं खूप म्हणजे आम्ही एवढा लेट ठेवलं आहे कारण की थोडा मोठा होऊ दे म्हटलं बाबू. बाबू आता 2 महिन्याचा होऊन गेला आहे आणि बाबूसाठी नाव आम्ही बाबूचं नाव पण 2 दिवस आधी सजेस्ट करतोय कारण की खूप कन्फ्युजन होतं बाबूचं नाव ठेवण्यामध्ये. हे हा बघा बाबूचा बाबा.
बाबूच्या आजोबाने एक नाव ठेवलं, बाबूच्या काकाने एक नाव ठेवलं.
पण मामा कसं असतं, सगळी नावं ठेवून फायदा नाही. बारशातलं एक आम्ही पाळण्यात प्रणव नाव ठेवलं होतं त्याचं, ते 12 दिवसात पाळण्यात घालतात तेव्हा. आणि आता त्याचं आम्ही मेन मूळ जे नाव राहणार आहे त्याचं ते ठेवणार आहे.
हा रस्ता कुठला होता?
तर
ना सांगून टाक ना, तर लगेच थोडी व्लॉग टाकणार आहे.
नाही, नको नको नको.
अरे लगेच व्लॉग नाही टाकणार आहे.
हा लगेच टाकणार आहे मी.
कधी? आज?
हा आज लगेच टाकणार आहे गाईज.
आज लगेच टाकणार आहे. ठीक आहे गाईज.
मला माहिती मी लग्नापासून ब्लॉग टाकले नाही आहेत कारण एक वर्ष माझं मी ट्रॉमामध्ये होती. <laughs> या माणसाने ट्रॉमा दिला होता. ट्रॉमाचा अर्थ काय? ट्रॉमा झाला.
ट्रॉमा म्हणजे असा डोक्याला ताण देऊन देतात ते.
या माणसाने मला ट्रॉमा दिला होता. बाबू आला तेव्हा मी हॅपी झाली, खुश झाली, सुखी झाली.
खोटा बोलते, खोटं बोलते.
बघितला बघितला, म्हणजे मला किती चुकीचं, मला किती चुकीचं दाखवायचा प्रयत्न करतो हा माणूस.
आता बोलली, आता तू बोलली, तू काय बोलली, एक वर्ष ट्रॉमा मध्ये होती. एक वर्ष तर बाबू होता ना पोटात तुझ्या.
एक वर्ष कुठं असेल बाबू माझ्या पोटात?
हे जे 9 महिने तेच पकड ना, 3 महिने असे वरती ग्राउंड फिगर मारायचे.
गाईज अॅनिव्हर्सरी येते, तुमच्या दादाला सांगा खूप चांगलं गिफ्ट द्यायला.
ग्राउंड फिगर.
मला दादाने तुमच्या अजूनपर्यंत एकही गिफ्ट दिलं नाही या 4-5 वर्षामध्ये. मी वाट बघेल.
मी कधी गिफ्ट असं दिलं नाही. हे काय एवढा मोठं गिफ्ट दिलं ना, अजून काय पाहिजे?
ए मीच दिलंय तुम्हाला ते, ऑपरेशन माझं झालंय.
ह्यालाच पॅक करून देतो तुला, ह्यालाच पॅक करून देतो तुला.
हा ह्यालाच पॅक करून देतो.
इथे इथे एक ते
गाईज मला ऍक्टिंगमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि मला इंटरेस्ट आहे,
ते तर कन्फर्म तुम्ही घेऊ शकता. एवढी ऍक्टिंग करते,
घेऊ शकता. मी खूप ऍक्टिंग करते. हे बघा बाबासाहेब, अरे बाबासाहेबांचं येत नाही.
ए, इथे पण बनवले रेशमा ते फोम लावून ते.
ऍक्टिंग पण करते आणि ऍक्टिंग पण करते आणि जास्त ऍक्टिंग पण करते.
हा जास्त ऍक्टिंग पण करते. आणि गाईज उद्या 7 तारीख आहे, संडे आहे, माझ्या बाळाचं बारसं आहे आणि बाळाचं पूर्ण डेकोरेशन मी माझ्या हाती घेतलंय.
त्याला मराठीमध्ये ओव्हर ऍक्टिंग बोलतात.
पूर्ण पाळणा सजवण्यापासून बॅकड्रॉपचं सगळं डेकोरेशन सगळं
हिने हाती घेतलंय, बाप घंटा वाजवतोय.
बाब आज आलाय आणि फुलं लावली आहेत.
हा,
मी व्हिडिओ शेअर करेलच तुमच्याकडे की मी काय काय केले. आणि बाबा फक्त ते फुलं लावून, आणि मला गॅरंटी होती, ऐका हॅलो हॅलो, मला गॅरंटी होती की हा क्रेडिट
फुलं लावायचं काम किती कठीण असतं तुला माहितीये का? फुलं लावायचं काम किती कठीण असतं माहितीये का?
ए, काकांकडून भेळ घ्यायला येईल.
घेणार फक्त फुलं लावायचा. हा मग इथे ट्रॅफिक आहे ना ताई, ट्रॅफिक होऊन जाईल.
नाही रे बाबा,
थांबले असते ना कुठेतरी.
प्रिटी लिटिल बाई
बघा RK बाजार, आम्ही आहोत आंबेडकर नगर गार्डनच्या इकडे, जुना घर.
जुना घराजवळ.
गाईज हे पाहिजे,
काय काय माहिती हे काय पण कुठं ब्लॉग मध्ये सांगते यार.
आम्हाला घर विकायचं आहे आमचं. <laughs>
अरे, कोणी इंटरेस्टेड असेल तर सांगेल ना.
कोणी इंटरेस्टेड असेल तर चाळीमध्ये घर आहे.
हा, चाळीमध्ये घर आहे, ते विकायचं आम्हाला.
1 RK आहे, सेमी फर्निचर आहे, ग्राउंड फ्लोअरला आहे. असं वरती पण 1+1 आहे, पण वरचे ओनर वेगळे आहेत, खालचे ओनर वेगळे आहेत.
1+1 आहे.
आम्ही खाली राहतो, आम्हाला अंगण पण आहे. तर एरिया चांगला आहे, स्टेशन, मार्केट सगळं सगळं जवळ आहे इकडे लाल चौकीजवळ. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला प्लीज कमेंट करा,
आता इन्स्टाला DM करा, दोघांना करा तरी चालेल.
इन्स्टाला DM करा, कुठेही मेसेज करा, मी रिप्लाय देईल तुम्हाला. Don't worry, free नसली तरी पण मी रिप्लाय देईल तुम्हाला. गावी गेले होते बारशा उद्या आणि काल आलेत गावावरून. काल आल्याला झोपलेत रात्रभर, दुपारपासून झोप काढली आहे. सकाळी आम्ही मार्केटला जाऊन सामान घेतलं, घरी गेलो, डेकोरेशन चेक केलं, घरी आला फक्त त्या. गाईज बघा, माझ्यासारखी बायको व्हायला भेटेल का शोधून सापडून तरी. किती सुंदर आहे. माझ्यामुळे याचा बाबू किती छान आहे. मी फेस रिव्हील नाही केला अजून, काय माहिती कधी करायला भेटेल बाबूचा फेस रिव्हील, पण नक्कीच बारशाला ट्राय करू आम्ही फेस रिव्हील करायचा बाबूचा. आणि बाबूचं नाव कसं वाटलं सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मी सेकंड ब्लॉग नाही टाकणार, पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे बाबूच्या ह्याची नेम रिव्हीलची. मला तुम्ही कमेंट करून सांगा की बाबूचं नाव कसं वाटतंय तुम्हाला. आणि बारशाचा प्रोग्राम सगळं ह्या म्हणजे इवन पूर्ण डेकोरेशन माझी माझी चॉईस आहे. सगळं सगळं घरी करते मी माझ्या माझ्या आवडीने आणि मला हेल्प करतोय माझा नवरा.
सगळे सगळे हिची थीम आहे, सगळे हिची डोक्याची थीम आहे.
हा, माझ्या थीम आहे. नाही, आम्ही डेकोरेशन जे फ्लॉवर डेकोरेशन आहे ते आम्ही कॉपी कॉपी म्हणजे फोटो काढून आणला तसं करतोय. माझा नवरा, माझी ताई हेल्प करते मला भरपूर. डेकोरेशनसाठी खूप हेल्प चालू आहे. प्रतीक्षा आली आहे घरी, हेल्प करते मम्मीला. बाकी कोणी आलं नाही आहे. सिग्नल दिला रे, मध्ये जाऊन सिग्नल देतो.
आम्हाला सिग्नल दिला त्याने.
हा ना. <laughs>
तर आता आम्ही निघालोय बाजारात परत. अजून काही सामान राहिलंय
बाजारात निघालोय, थोडंफार एक दोन गोष्टी बाकी आहेत त्या घेतो आणि मग घरी जातो. मग हे घरी जातील, हे घरी जाऊन घरी बघतील काय तयारी काय नाही. मग उद्या आम्ही आज नाही जाणार, आम्ही बारशाच्या दिवशी जाणार बाबूला घेऊन, कारण गडबड असेल, बाबूची झोप नाही होणार, चिडचिड करेल तो, म्हणून मग त्याची झोप झाल्यानंतर आम्ही निघून जाऊ आणि तेव्हाच डेकोरेशन.
सर्व.
गाईज मला पाळण्याचं डेकोरेशन सांगा, मी शॉर्टमध्ये टाकणार आहे. मी पाळणा कसा रेडी केलाय काय पूर्ण कवर केलाय, कारण झोळी टाईप पाळणा आहे ना, तर खूप मेहनत लागली आहे पूर्ण पाळण्याला एक.